या संदर्भात या भागात या परिसरात आणवारी कमी आलेल्या गावामध्ये ज्या ज्या सवलती किंवा ज्या ज्या मदत सरकारची पाहिजे ती दिली जा गेली पाहिजे खर तर मागच्या वेळेसचीच कित्येक मदत अजून घोषित होऊनही मिळालेली नाही मागच्या काळामध्ये जे अतिवृष्टी झाली ठिकठिकाणी गारपीट झाली या सगळ्या याच्यामुळं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि या सगळ्या नुकसानीतून जे स आलेली आहे ही अनिवारी जर कमी आहे नऊ हजारपैकी सात हजार गावं मात्र त्याच्यापेक्षा मोठ्या संख्येनं गावं आहेत याला सरकारने लवकरात लवकर या सरकार या गावाला या शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली पाहिजे गेल्या या सगळ्या सध्या काळामध्ये शेतकरी अपघाताचं प्रमाणे लक्षणीय वाढलेलं आहे हे सरकार आल्यापासून मागच्या वेळेस महायुतीचं जवळपास पावणे सात हजाराच्या वर आत्महत्या या महाराष्ट्रात घडलेल्या शेतकरी आत्महत्या थांबता थांबेल त्याच्यासाठी सरकार कोणतीही मदत किंवा उपाययोजना सरकार करत नाही एवढं सगळं सातत्यानं घटना होऊनही सरकार याच्याविषयी निष्क्रिय असंच म्हणता येईल कारण यांना शेतकऱ्यांचे जीव दररोज जात असताना सरकार याच्याविषयी कोणतेही तीव्र पावले उचलत नाही नव्या सरकारचे नवे समाज कल्याण मंत्री समाज कल्याण विभागाच्या वस्तीगृहामध्ये गेले होते आणि त्याची पाहणी गेली खूप जास्त दुरावस्था होती खरंतर दुरावस्था गेली दीड दोन वर्षांपेक्षा जास्त काळापासून आहे आणि विद्यार्थी सगळं सहन करत आहे आता त्यांनी दम दिला तुम्हाला वाटतं फरक था पडेल मला असं वाटत आता त्यांनी गेलं चांगलं केलं परंतु दम देऊन काम संपणार नाही आठवड्याभरात त्यांनी ज्या ज्या सूचना दिल्या त्याची अंमलबजावणी होती का पुन्हा एक आठवड्याने त्यांनी करावी किंवा तुम्ही तरी करावी म्हणजे मंत्र्यांचं किती अधिकारी ऐकतात हे आपल्याला कळेल मी बोललो होतो पण तिथं साधी पाण्याची व्यवस्था नाही मुलं तिथं जनावरांच्या कोंडवाड्यासारखे राहतात त्यांना स्टाफ नाही आहे

ांधीच काल असं म्हणणं आहे पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेला आहे मारहाणी नंतर जो शॉक आहे त्याच्यामुळं या तरुणाचा मृत्यू झालेला आहे आणि हे तर सत्य आहे कोठडीतल्या मारहाणी मारहाण झाली आणि तो विद्यार्थी शिकलेला सवरलेला सज्जन विद्यार्थी होता आणि त्याच्यामुळे मना त्याच्या मनात एक शॉक निर्माण झाला असावा आणि त्याच्यातून त्याचा मृत्यू झालेला आहे हे तर खुलं आहे असं असताना मुख्यमंत्री दम्याच्या आजाराने ते गेले म्हणणं पण त्या आधारावर म्हणतात मला असं वाटतं नाना पटोले त्याच्याविषयी हक्कभंग दाखल करणार आहे निश्चित या नाना पटोल्यांच्या जी काही घोषणा आहे त्याचं मी स्वागत करेल परंतु मुख्यमंत्र्यांना असे मृत्यू झालेले कबूल केले पाहिजे ना कार जे काही अधिकारी आहे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीने हे सरकार असे मृत्यू दडपण्याचाच प्रयत्न आहे किंवा आरोपींना सहकार्य आहेत आतापर्यंत खऱ्या अर्थानं सरकारने सरकार ज्याच्या कोणाच्या मारहाणीमुळं हा मृत्यू झाला त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होते आणि ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या समोर व्हिडिओ येतात त्याच्यात पोलीस सुद्धा याच्यात सहभागी होते मारहाणीमध्ये ठिकठिकाणी थीक गाड्या जळाल्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या घटना घडल्या याच्यामध्ये पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी होते आणि या मृत्यूला पोलीस अधिकारी जबाबदार आहे हे स्पष्ट आहे जो गुन्हे असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे काय विधान त्यांचं आणि संविधानाचं रक्षण करीत होता म्हणून हे पण हे तर सत्य आहे की संविधानाचा अपमान झाला म्हणून आंदोलन होतं संविधान रक्षण करणारे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते त्याच्यात सहभागी झाले होते यातल्या काही लोकांनी निश्चित दगड उचलला असेल परंतु ज्या दगड उचलला त्याच्यावर कारवाई करायची पाहिजे ज्यांनी दगड उचलला नाही अशा लोकांना पोलिसांनी मारहाण केली आणि म्हणून हे तर सत्य आहे की पोलिसांनी अशाच लोकांना मारहाण केली आता आंदोलनात दलितच होते असं मी मानणार नाही आंदोलनात सगळे सहभागी होते दलितांचा देशात पुढाकार असेल सहभाग असेल मोठ्या प्रमाणात सत्तारायण <laughs> मध्ये पक्ष मला असं वाटतं कोण खुश आहे या राज्यात कोणता मंत्री खुश आहे मुख्यमंत्री खुश आहे तर मी म्हणेल नाही दोन्ही उपमुख्यमंत्री खुश आहे तर मी म्हणेन नाही मंत्री कोणते खुश आहे तर नाही कोणाला मंत्री व्हायचं होतं झाले तर आता योग्य खातं नाही मिळालं आता खातं मिळालं तर कोणाला फ्लॅट मिळाला कोणाला बंगला मिळाला वाटते हा मानवी स्वभाव आहे कधी तो पूर्ण समाधानी राहत नाही कुठंतरी येऊन समाधानाचं ठिकाणी पोचलं पाहिजे असं मला तरी वाटतं पाच वर्ष म्हणजे ही नाराजगी अशीच चालत राहणार आहे अजून तर बऱ्याच गोष्टी यायच्या आता पुढे निधी वाटप वगैरे वगैरे सगळे विषय होतील ना त्यावेळेस कळेल मग ह्या मंत्र्यांचे निर्णय मुख्यमंत्री कसे होऊ देतात का नाही होतात कळेल यांना अजून खरा तर पुढे अजून अजून ते सुरुवात आहे निर्णय घेता येतात का ह्या मंत्र्यांना पाहू आपण कारण ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सगळे खाजगी सचिव सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या परवानगी शिवाय करता येणार आणि म्हटलेलं आहे याचाच अर्थ कोणत्याही मंत्र्याची मनमानी चालणार नाही आणि ही मागच्या काळात होती हे सत्य आहे मागच्या सरकारच्या काळात मंत्र्यांनी मनमानी केलेली आहे आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीसांनी हे पाऊल उचललं असेल तर मला असं वाटतं मंत्र्यांवर निश्चित अंकुश ठेवण्याचा हा प्रकार आहे पालकमंत्री आता ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस ही नाराजी कळेल कारण महारा वरती बसलेले लोक महाराष्ट्राचा विचार करतात एका जिल्ह्याचा विचार करत नाही आणि ज्यावेळेस महाराष्ट्राचा विचार होईल त्यावेळेस मला वाटतं काही खुशी काही गंत होत असतो पण ही नाराजी चालणारी प्रोसेस आहे ही काय थांबणारी प्रोसेस नाही आहे पालकमंत्री पदावर भाजप आणि हे काही राजकारणात काही चाली भारतीय जनता पार्टी करत असते काही गोष्टी त्यांना लागत नाही पण लागतात म्हणायचं आणि मग बाकीचं सोडून घ्यायचं ही त्यांची पद्धती आहे आणि मला असं वाटतं त्याच पद्धतीत ठाणे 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 करतील ठाणे देतील पण तो बाकीचे सगळे सोडून घेतील भारतीय जनता पार्टी आणि वाल्मिक कराड यांचे आहे सातबारा वाच हे पहा सतत्यानं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेची सावली आहे मागच्या अडीच वर्षाचा काळ बघितला तर धनंजय मुंडेंसोबत पूर्णपणे सावलीसारखे वाल्मिक कराड राहिलेले आहेत त्यामुळं सात तर हा कागद झाला परंतु प्रत्यक्ष जर बघितलं तर धनंजय मुंडे सावलीसारखेच वाल्मिक कराड आहेत

ओपनली अपोजिंग भाजपने ओपनच विरोध केलास ना ठाण्यामध्ये इथे केला तर तिथे शिंदे गटाने केला त्यात काय <laughs> वेगळं आहे मला असं वाटतं याच्याविषयी आता आंदोलन उभा राहते परवा काहीतरी मोठा मोर्चा आहे सरपंच संघटनेने सुद्धा या महाराष्ट्रात बंद पाळण्याचा निर्णय घेतलेला आहे जनतेचं आंदोलन जन आंदोलन सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आहे आणि या सगळ्या लोकशाही मार्गाचे जेवढे जेवढे हत्यार आहेत ते निश्चित वापरले जातील आणि कारवाई तर सरकारला करावीच लागेल रामटेक बंगल्यावरून बावनकुळे आणि पंकजा यांच्यामध्ये लागले तुम्हाला माहिती आहे सगळं तुम्ही हसताय आता सुद्धा पंकजा मुंडेला संघटित करावं लागते मंत्रिपद विधानपरिषद बंगल्यासाठी सुद्धा आता तो भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत मामला आहे एक आणि मला तर बंगले देताना सिनियरिटी कोण किती वर्ष पक्षात त्याचं स्थान काय असं पाहून दिलं जात असतं आता गोळे गुळेसाहेब हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी निश्चित त्यामुळे पंकजा दाईपेक्षा त्यांचा प्रोटोकॉल तो भारतीय जनता पार्टी म्हणून मोठाच असतो भुजबळ महाराज अजून थांबा महिनाभर बऱ्याच गोष्टी होतील नाही आता छगन मुजबळांनी ज्या सांगतात त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे आता अजितदादावर ते नाराज आहे त्यांना फडणवीस भेटायला जातात अजितदादा भेटायला जात नाही याच्यातून राजकीय अर्थ काय घ्यायचा की मागच्या काळामध्ये आपण म्हणत होतो की फडणवीसांनीच भुजबळांना सगळ्या आंदोलन करायला लावले सत्य असं समोर येत आहे ना असं त्याचा अर्थच आहे ना न जाणो आणखी काही पावलं भुजबळ साहेब वापर उचलतील तर हे काही एका दिवसात थोडी पावलं उचलत असतात त्याला थांबावंच लागतं आठ दिवस पंधरा दिवस महिना सगळ्या गोष्टी क्षणात थोडी होत असतात म्हणून मी थांबा म्हटलेला आहे <laughs> <laughs>